बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पंचवीस मिनिटं पन्नास बातम्या बघूयात, मात्र त्याआधी एक मोठी बातमी आहे. दारू न दिल्यामुळे चक्क एका गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या इसमानं दारूच्या दुकानालाच आग लावल्याची धक्कादायक घटना घडली आहे नाशिकच्या सिन्नर फाटा इथे. सोनू भगत यांना पैसे न देता दारूचा खंबा देण्याची दमदाटी केली आणि दमदाटी केल्यानंतर देखील दारू न दिल्यामुळे सोनू भगत यानं दुकानच चक्क पेटवून दिलं. या घटनेमध्ये दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि सोनू भगत याला nashik रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या सोबत आहेत फोन लाईन वरती. लक्ष्मण, हा खूप विचित्र प्रकार म्हणावा लागेल, दारू दिली नाही म्हणून थेट दुकानालाच आग.
अगदी खरं आहे, nashik शहरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटना ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एक एक व्यक्ती जो आहे सोनू भगत हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे आणि त्यांनी nashik रोड nashik रोड परिसरामध्ये सिन्नर फाट्यावरती एक दारूचं दुकान आहे, त्या दारूच्या दुकानावर तो दारू मागण्यासाठी गेलेला होता. मात्र त्याच्याकडे पैसे नव्हते, पैसे न देता दारू द्यावी अशा प्रकारची मागणी त्यांनी दुकानदाराकडे केली. मात्र दुकानदाराने त्याला दारू देण्यास नकार दिला. मात्र या सगळ्या प्रकारानंतर संबंधित संशयित आरोपी जो आहे त्याने मात्र दुकानाला आग लावल्याची धक्कादायक घटना जी आहे ती समोर आलेली आहे. या सगळ्या प्रकारानंतर nashik रोड पोलिसांनी सोनू भगत विरोधात गुन्हा दाखल करत त्याला तातडीनं अटक देखील केलेली आहे. मात्र अशा पद्धतीने एक छोट्याशा कारणावरून दुकानालाच आग लावल्यामुळे या सगळ्या घटनेमध्ये दुकानदाराचं मात्र प्रचंड मोठं नुकसान या घटनेमुळे झालेलं आहे आणि यामुळे अशा पद्धतीने गुन्हेगारांकडनं दुकानदारांवरती दमबाजी करणं, त्यांच्याकडं फुकटमध्ये दारू मागणं आणि दारू न दिल्यानंतर अशा पद्धतीने दुकान जाणं, या सगळ्या घटनांमुळे दुकानदार मात्र भयभीत झालेले आहे. त्यामुळे अशा प्रकारे आरोपी ज्या वेळेला दुकानात येतो त्यावेळेला दारूचा खंबा देऊन टाकणं किंवा दारू देऊन टाकणं वाद न घेता, त्यामुळे या सगळ्या लोकांची मस्ती जी आहे ती वाढताना पाहायला मिळते. त्यामुळे पोलिसांकडनं या सगळ्या प्रकरणामध्ये कठोर कारवाई करण्याची मागणी जी आहे ती देखील करण्यात येते आहे.
बिलकुल लक्ष्मण, तुम्ही फोन लाईनवरती असेच राहा, कारण आणखी एक मोठी बातमी येते, त्या संदर्भात देखील माहिती घ्यायची तुमच्याकडून. ही बातमी आहे नाशिकमध्येच लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पुन्हा एक मोठी कारवाई केली आहे. लाच स्वीकारताना नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहातील मुख्य वैद्यकीय अधिकारी आणि दुसऱ्या एका अधिकाऱ्याला अटक करण्यात आली आहे. डॉक्टर आबिद अत्तार आणि प्रशांत खैरनार या दोन अधिकाऱ्यांना तीस हजार रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आली. कैद्यांना देण्यात येणाऱ्या फिटर फॉर सर्टिफिकेट देण्यासाठी त्यांनी चाळीस हजार रुपयांची लाच मागितली होती. लक्ष्मण घाटोळ आमचे प्रतिनिधी फोन लाईनवरती आहेतच. लक्ष्मण, या प्रकाराबद्दल काय माहिती?
श्वेता, फिटर फॉर सर्टिफिकेट असतं, ज्या कैद्याचं वय पासष्ट वर्ष झालेलं आहे आणि चौदा वर्ष त्यांनी जी शिक्षा कापलेली आहे अशा कैद्याला फिटर फॉर नावाचं एक सर्टिफिकेट मिळतं आणि हे सर्टिफिकेट मिळाल्यानंतर शासकीय नियमाप्रमाणे या कैद्याला सोडून दिलं जातं. अशा प्रकारची जे कैदी आहेत त्यांना या सर्टिफिकेटची गरज असते, कारण त्यांना जेलमधून कारागृहामधून बाहेर पडायचं असतं आणि यासाठी हे सर्टिफिकेट अत्यंत महत्त्वाचं असतं.
हम्म.
अशाच एका कैद्याने हे सर्टिफिकेट मिळवण्यासाठीचा अर्ज केलेला होता. मात्र हा अर्ज केल्यानंतर त्याच्याकडे तब्बल चाळीस हजार रुपयाची लाच जी आहे ती मागण्यात आली होती. या मुख्य वैद्यकीय अधिकारी जे मध्यवर्ती कारागृहामध्ये आहे अबिद अबू अत्तार वय वर्ष चाळीस आणि प्रशांत एकनाथ खैरनार वय वर्ष बेचाळीस या दोन संशयितांनी त्या व्यक्तीकडे पैसे मागितले होते. अर्थात संशयित आरोप संशयित आरोपी आणि त्याचे नातेवाईक जे आहेत त्यांच्याकडे ह्या पैशाची मागणी केलेली होती. यानंतर संबंधिताने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik यांच्याकडे तक्रार केली आणि या तक्रारीनंतर संबंधित डॉक्टरला nashik अँटी करप्शन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तब्बल तीस हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामुळे नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये नेमकं काय चाललंय असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण यापूर्वी कैद्यांकडे मोबाईल सापडणे, त्यांच्याकडे अंमली पदार्थ सापडणे अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या घडत होत्या.
हम्म.
मात्र आता अशा पद्धतीनं एका कैद्याला सोडण्यासाठी कारागृहातीलच डॉक्टरांनी लाच मागितल्याने नाशिकच्या कारागृहाच्या सगळ्याच कामकाजावर आता प्रश्न उपस्थित केला जात आहे.
बरं, बिलकुल लक्ष्मण, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.